नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आंब्यापासून छान अशी कुल्फी बनवून दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खायला देखील खूप छान लागते. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला आपण सुरुवात करायची आहे बनवण्यासाठी. अर्धा कप काजू घेतलेले आहेत. आपण हे काजू मिक्सरला बारीक त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि बारीक पावडर करून घेते. काजूची बघा एकदम बारीक अशी मी पावडर करून घेतलेली आहे. आपल्याला असं थोडीशी रवाल अशी ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. ह्या प्रकारे आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आता ही मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी आंब्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये मी साखर घालणार आहे. तर मी दोन चम्मच मी दोन चम्मच साखर घालत आहे आणि हे मिक्सरला आपल्याला छान पेस्ट करून घ्यायचे. एक पॅन घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये मी पावणा कप दूध घालत आहे. मी गॅस चालू केलेला नाही आहे, आपला गॅस बंद आहे. ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून कस्टर्ड पावडर घालत आहे मी. आपला गॅस बंदच आहे आणि हे दुधामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्या गुठल्या झाल्या नाही पाहिजेत म्हणून अगोदर आपण छान अगोदर मिक्स करूया. आता आपण याच्यामध्ये जे आंब्याचे तुकडे करून त्याची आपण पेस्ट करून घेतली होती छान, ती आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे. आंब्याची पेस्ट देखील छान मी मिक्स करून घेतलेली आहे बघा. आता आपण गॅस चालू करायचा आहे आणि एकदम आपल्याला मीडियम टू लो गॅस करून हे छान आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. हे छान असं ढवळत राहायचं आहे, असं एकसारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून त्याच्या असं गुठल्या होणार नाही आणि छान ते असं घट्टसर करून घेऊया आपण. छान हे मी घट्ट करून घेतलेलं आहे बघा. ह्या प्रकारे आपल्याला ते घट्ट पाहिजे, इतपत आपल्याला ते घट्ट ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. एक दुसरं पॅन घेतलेलं आहे मी, त्या पॅनमध्ये आपण दूध घालायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी दीड कप दूध घालणार आहे. एक कप घेतलेलं आहे हे दूध आणि अर्धा कप असं हे दीड कप मी दूध घेतलेलं आहे. गॅस बंदच आहे. ह्याच्यामध्ये मी पाव कप मिल्क पावडर घालत आहे.
मिल्क पावडर छान मी मिक्स करून घेतलेली आहे दुधामध्ये. आता आपण गॅस चालू करायचा आहे. तर मी गॅस चालू करत आहे आणि गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. पाव कप मी याच्यामध्ये साखर घालत आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त. आणि छान अशी एक उकळी येऊन द्यायची आपल्याला दुधाला. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण काजू घेतले होते बारीक करून मिक्सरला ते घालायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचे आपण. आता हे एकसारखं आपण ढवळत राहायचं आहे आणि हे आपल्याला थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. थोडा त्याला दाटसरपणा आला पाहिजे, पण आपण सतत त्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली ते लागू शकते. तर हे छान घट्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला इतपत असं ते घट्ट करायचं आहे. हे बघा, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे, असं ते घट्ट झालं पाहिजे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आपण आंब्याचं आणि कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण बनवलं होतं ते छान असं थंड झालेलं आहे आणि थोडं घट्ट देखील झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मी हे चार पेपर कप घेतलेले आहेत. आंब्याचं आणि कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण बनवलं होतं त्या सगळ्या कपांमध्ये बघा मी छान असं लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला मी बघा अशी बारीक ड्रायफ्रूटची पावडर केलेली आहे. मिक्स ड्रायफ्रूट आहे, त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता असे सगळं मिक्स मी बारीक पावडर करून घेतलेली आहे. तर हे आपण आता हे कपामध्ये असं हाताने सगळीकडे चारी बाजूला टाकून घ्यायचं आहे. या प्रकारे असं गोल गोल फिरवत राहायचं आहे कप, असं गोल गोल फिरवत राहायचं आहे कप आणि असे आपल्याला ते ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे ते सगळे चारी बाजूला असे व्यवस्थित लागले जातील. आता हे सगळ्या कपांमध्ये असे मी लावून घेते. आपण दूध, मिल्क पावडर आणि जी काजूची पावडर केली होती त्याचं पण मिश्रण छान असं आपलं हे थंड झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता घट्ट देखील झालेलं आहे. आता हे पेपर कप आहे त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे आपण चमचने असं सगळ्या ग्लासामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे ग्लासामध्ये मी काढून घेतलेलं आहे. ह्या ग्लासांना आपण फॉईल पेपर लावायचा आहे. तर मी हे फॉईल पेपर असं कापून घेतलेलं आहे आणि असं हे आपण लावून घ्यायचं आहे त्याला या प्रकारे असं चारी बाजूने असं छान ते दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित या प्रकारे.
ग्लासांना मी छान असं फॉईल पेपर लावून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये ती ग्लासं ठेवलेली आहेत. आता आपण हे ग्लास आहे ना फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत आठ ते दहा तास, म्हणजे आपली कुल्फी छान अशी सेट होईल. फ्रीजरमध्ये मी सेट होण्यासाठी ठेवली होती आपली मँगो कुल्फी, तर छान अशी ती सेट झालेली आहे. आता हे वरचं मी फॉईल पेपर तुम्हाला काढून दाखवते. बघा, मस्त अशी पाहू शकता तुम्ही, छान ती झालेली आहे. आता हा ग्लास जो आहे पेपर ग्लास, तो आपण कैचीने कापून घ्यायचा आहे. थोडंसं असं कट मारायचा आहे आणि नंतर आपण ते हाताने काढून घ्यायचं आहे. कट मारल्यानंतर बघा सहज ती निघते. तर असं हाताने आपण हा पेपर ग्लास आहे तो काढून घेऊया. या प्रकारे किती छान अशी आपली मँगो कुल्फी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला कापून देखील दाखवते. तर ह्या प्रकारे असे आपण कापून घ्यायचे आहे. मस्त झालेली आहे एकदम. हे बघा किती छान अशी तयार झाली. बाहेरून ते आंब्याचं कोटिंग आहे बघा आणि आतमध्ये मलाई. हे सगळं असं कापून घेऊया आपण या प्रकारे, पाहू शकता. छान अशी आपली कुल्फी कापून झालेली आहे. आता ही सर्व करायची आहे. थोडंसं वरून ड्रायफ्रूटने आपण गार्निश करून घ्यायचं आहे. छान बघा, असे वरती थोडंसं छान दिसतं वरती टाकून. आणि आता तुम्हाला तोडून देखील दाखवते. बघा तुम्ही पाहू शकता किती छान अशी ही एकदम मस्त झालेली आहे, तयार झालेली आहे. खूप छान लागते ही बघा, मस्त झालेली आहे. ती छान बनलेली आहे, बघू शकता तुम्ही आपली आंबा कुल्फी खूप छान लागते खाण्यासाठी. तर तुम्ही नक्की घरी एकदा करून बघा आणि खा. आणि तुमची कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहील. धन्यवाद.